नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील सर्व शेतकरी बांधवांची राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट कर्जमाफी केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचा डिटेल बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने कशी कर्जमाफी होणार आहे, कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र होणार आहेत, किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे, कोणत्या बँकेच्या माध्यमातून कोणत्या बँकेचं शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, कोणत्या वर्षातले कर्जमाफ होणार आहे, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचं काय झालं, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेचं काय झालं, या दोन्ही योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कशा पद्धतीने कर्जमाफी होणार आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर आपण मित्रांनो, नियमित कर्जदार शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान भेटणार होतं, त्याचं काय झालं म्हणजे याच्या संदर्भात डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक अशी एक विनंती आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला पॉईंट म्हणजे कशी कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की याच्या अगोदर दोन हजार सतरापासून ते दोन हजार एकोणीसपर्यंत दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आलेल्या होत्या. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची दीड लाख रुपयांची कर्जमाफी झालेली आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी अद्यापही बाकी आहे. त्यामुळे मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून या अगोदर निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. परंतु जे काही कर्जमाफी योजने जे काही संपूर्ण डेटा असतो तो सरकारकडून गहाळ झाल्यामुळे तो सर्व संपूर्ण डेटा कलेक्ट करणं सुरू आहे. त्यामुळे मित्रांनो, आता कशी होणार कर्जमाफी या मुद्द्यावर मी बोलत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना याही कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार, याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्या स्वरूपात राबवून या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दीड लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी होणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. परंतु मित्रांनो, आता कोणते शेतकरी या कर्जमाफी योजनेकरिता पात्र असणार आहेत हे आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज याच्या अगोदर अद्यापही एकदाही माफ झालेलं नसेल, म्हणजे दोन हजार सतरापासून जर आतापर्यंत जर माफ झालेलं नसेल, म्हणजे याच्या अगोदर ज्या काही दोन कर्जमाफी योजना आल्या त्या योजनेमध्ये जर त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ झालेलं नसेल तर या नव्याने कर्जमाफी योजना सुरू होत असलेल्या या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याचं कर्ज माफ होणार आहे.
परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचं परत कर्ज माफ होणार नाही. परंतु नव्यानं जर योजना चालू केली, नव्यानं निकष धोरणे जर आखण्यात आली तर त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होऊ शकतं. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात जास्त शेतकऱ्यांकडून विचारला जाणारा प्रश्न म्हणजे किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार. मित्रांनो, तुम्हाला माहिती की माहीतच आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जात आहे. याचबरोबर छत्र महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जात आहे. म्हणजे जर तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेमध्ये जर पात्र झालात तर तुम्हाला दीड लाख रुपये माफ होणार किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र झाला तर तुम्हाला दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना कशा पद्धतीने राबवण्यात आली. तर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना महाविकास आघाडी सरकारमध्ये चालू केलेली आहे. त्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवण्यात आली आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दीड लाख रुपयापर्यंतचं सरसकट कर्ज माफ झाले. आणि याचबरोबर मित्रांनो, ब-, जवळपास नऊ एक्क्याण्णव टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतची झालेली आहे. परंतु अद्यापही आठ टक्के शेत आठ ते नऊ टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. त्यामुळे राहिलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी या राज्य सरकारला करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की निवडणुकीवर त्याचा परिणाम पडेल, त्यामुळे कर्जमाफी करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आपण किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार हे तर मी तुम्हाला समजून सांगलेलं आहे. मित्रांनो को मित्रांनो आता कोणत्या बँकेचं कर्जमाफ होणार हे मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, म्हणजे ज्यामध्ये प्रामुख्याने नॅशनल बँकेमध्ये जर घेतलं तर State Bank of India, Bank of India, याचबरोबर युनियन बँक ऑफ इंडिया, याचबरोबर महाराष्ट्र ग्रामीण बँक, पंजाब नॅशनल बँक किंवा अदर जर अजून त्याच्या पलीकडे जर तुम्हाला सांगायचं झालं तर शेतकऱ्यांच्या भाषेमध्ये ज्या बँका शेतकऱ्यांना शेतीवरती म्हणजेच सातबाऱ्यावरती कर्ज देतात अशा सर्व बँकेचं की अशा सर्व शेतकऱ्यांचं ज्या बँकेत कर्ज आहे शेतीवरती ते सर्व राज्य सरकारच्या माध्यमातून कर्ज माफ केलं जाणार आहे. अशा पद्धतीचं एक नवीन अपडेट आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारला जातो की दादा कोणत्या बँकेचं कर्ज माफ होणार, तशा पद्धतीने मी तुम्हाला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, केलेला आहे. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या वर्षातलं शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार. मित्रांनो, हा बहुतांश शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो आणि याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये फक्त दोन हजार चौदाच्या पुढचं कर्ज माफ होणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार बारा दोन हजार तेराचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. अशा पद्धतीचं कोणतंही अपडेट राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं नाही. परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार चौदा ते दोन हजार सतरापर्यंतचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयापर्यंत होणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचं दोन लाख ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार सतरा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून होणार आहे. मित्रांनो, आता संपूर्ण प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत की किती लाखांची किती कोटींची कर्जमाफी मंजूर केलेली आहे हेही बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून अद्यापही शेतकऱ्यांची कर्जमाफी बाकी आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जवळपास साडेसहा लाख शेतकऱ्यांची साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही बाकी आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून ही कर्जमाफी बाकी होती. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु कर्जमाफी न झालेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी आता सध्या दिली जाणार आहे. मित्रांनो, हे तर मी तुम्हाला सांगितलेलं की परंतु आता दुसरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीसची म्हणजे ती कर्ज कर्जमाफी योजना म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. आणि मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत अद्यापही आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून देणं बाकी आहे. त्यामुळे मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतची आठशे चौसष्ट कर्ज क कोटींची क आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी असलेली आहे आणि ती कर्जमाफी दिली जाणार आहे. आणि ही कर्जमाफी उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये दिलेली होती. अद्यापही त्या शेतकऱ्यांची के वाय सीचे प्रॉब्लेम काही प्रॉब्लेम्समुळे ही कर्जमाफी बाकी राहिल्यामुळे या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. मित्रांनो, प्रामुख्याने आता मी तुम्हाला पाच सहा जिल्ह्यांची नावं आणि त्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपयांची कर्जमाफी होणार आहे तेही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने वाशिम जिल्ह्यात एक कोटी, बुलढाणा जिल्ह्यात तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी, अमरावती जिल्ह्यामध्ये चौतीस कोटी, वर्धा जिल्ह्यामध्ये एकोणीस कोटी, यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकशे पाच कोटी आणि अकोला जिल्ह्यामध्ये एकशे तेवीस कोटी रुपयांची प्रामुख्याने कर्जमाफी होणार आहे. सर्वात जास्त कर्जमाफीसाठी बाकी असलेले जिल्हे त्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे, नांदेडचा सुद्धा आहे, यवतमाळ सुद्धा आहे, परभणी सुद्धा आहे, वाशिम आहे, छत्रपती संभाजीनगर आहे. सर्व जिल्ह्यातील जे काही पात्र असलेले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. यात परंतु मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल का नाही याच्या याच्या याच्यावरती तर राज्य सरकारच्या माध्यमातून कोणताही अपडेट्स देण्यात आलेलं नाही. परंतु मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातलं एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.